हॅलो मित्रांनो, welcome to my channel. मी आज बनवत आहे नवीन पिठाचे आयते. तुम्ही आयते बी म्हणू शकता, चिल्ले बी म्हणू शकता. तर मी आज नवीन तांदूळचे बनवत आहे, आयते बनवत आहे. तर बनवूया कशी बनवते. तर सर्वात आधी आपण पीठ घेऊया तांदळाचं, नवीन पीठाचं. नवीन आता या सीझनमध्ये नवीन पीठ मिळते. तर नवीन पिठाचं, नवीन तांदळाचं पीठ आपल्याला जेवढे आपल्या घरी परिवार आहे तेवढे आपण इथं घेऊ शकतो. बघू शकता तुम्ही, मी घेतलं आहे. इतकं मी तांदळाचं पीठ घेतली आहे. याच्यामध्ये तुम्ही थोडीशी मेथी बी टाकू शकता. याच्यामध्ये थोडी मेथी बी टाकू शकता. हे अक्षा म्हणतात हे आहे. तुम्ही एवढे मिरच्या घेऊ शकता. त्याच्यामध्ये थोडीशी मेथीची भाजी पण टाकू शकता. बघू शकता, आपण मेथीच्या भाजीला थोडीशी टाकू, कारण की ही घरची आहे, मी बाजारातून घेऊन आणली नाही आहे, तर ही घरची आहे. छोटी असल्यामुळे आपल्याला तेवढं थोडंसं दिक्कत नाही होत. आणि चांगल्या प्रकारे आपण धुवून टाकू मेथीच्या भाजीला. तुम्ही बघू शकता, इथं मी थोडीशी कोथिंबीर घेतली, आपली मेथी घेतली. मेथीला आपण छान धुवून टाकून थोडं आपण थोडं त्याला चिरून टाकायचं आणि ह्या मिरचीला ठेचून टाकली. आपण मिरची जेवढी ठेचून बनवली टाकलं का त्याच्यामुळे चांगली चव येते. तुम्ही बघू शकता, आपण सांबार घेतला आहे, ओला सांबार. सांबारला छान धुवून घेतला आहे आणि मेथीला पण कापून छान धुवून घेतला आहे आणि मिरचीचा ठेचा बनवला आहे, म्हणजे त्याला आपण ठेचून घेतला आहे. त्या मिरची जेवढी चांगली बारीक आहे तेवढा चांगला राहतो. आणि हे सर्व टाकल्यावर आपण छान पाण्यानं याला मिश्रण बनवू आपण. जास्त पतला पण नाही ना जास्त गाढा पण नाही, मध्यम याच्यानं आपण याला करू शकतो. सांबार, मेथी सगळं आपण मिक्स करून घेतलं आहे.
थोडा वेळ आपण याला असंच ठेवू, नंतर अर्ध्या तासाने आपण याला अर्ध्या घंट्यासाठी आपण याला झाकून ठेवत आहे. ठीक आहे, जास्त नाही घ्यायचं, थोडं घ्यायचं आहे आपल्याला, थोडा घ्यायचा आहे, एवढंच घ्यायचं आहे. आणि हा हात आहे ना पाण्यामध्ये थोडा भिजवून असं आपल्याला फिरवायचं आहे. तुम्ही आच कमी करू शकता. गॅसची आच आपल्याला धीमी याच्यावरच ठेवायची आहे आणि याला असं फिरवायचं आहे. तुम्ही थोडे मोठे बी करू शकता. जसं आपल्याला लहान मुलांना सकाळच्या टिफिनमध्ये अगर द्यायचं राहिलं तर आपण त्यांना छोटे छोटे बी करून देऊ शकतो आणि त्यांना खायला पण छान वाटते. आणि जेवढे पतले राहाल तेवढे चांगलं राहते. तर आपण याला एवढं थोडं झाकून घेऊ. तुम्ही असं रुंदच झाकणी किंवा वाटं ठेवू शकता, कारण की चापटमध्ये थोडा हे होतं, आपल्याला काढायसाठी त्रास नाही होत. हे झालं आहे गरम गरम आपण मंचुरियन. जेवढं कडक राहिलं खायसाठी पण खूप चांगलं राहते आणि खूप छान वाटते. तुम्ही असं करू शकता. आणि नवीन तांदळाचे असल्यामुळे तर आपल्याला मुलांना पण खूप आवडतात आणि तुम्ही मुलांना सकाळी टिफिनमध्ये पण देऊ शकता. बघू शकता तुम्ही किती छान कडक आणि लहान मुलांना किंवा घरच्यांना तर कडकच आवडते. हे चुलीवरचे आयते म्हणून मेथीच्या भाजीचे खूप छान त्यांना म्हणजे पौष्टिक असतात, खूप खूप छान वाटतात आणि टेस्टी पण वाटतात. तर तुम्हाला कसं वाटलं ही रेसिपी तर मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबत बनवू शकता, बनवून खाऊ शकता आणि लोणच्यासोबत तर खूपच चांगलं. कोणी कोणी नवीन तांदळाचे मिरची पण बनवतात, हो, खूप छान वाटते ती पण. आता मी आता मी हे सर्व करून आहे. तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.